नमस्कार, माझे नाव आलिशा शब्बीर शेख आहे. मी इयत्ता नववी या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वालवड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव हे आहे. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या छोट्या मोठ्या बांधवांनो, आज मी तुम्हाला लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या विषयावर काही माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी विनंती. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झाले खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. सुरेश भट यांच्या या कवितेने आपल्या मातृभाषेचा अभिमान स्पष्ट होतो. आणि का असू नये, प्रत्येकाला आपल्या मराठी भाषेचा अभिमान असलाच पाहिजे. हं, मला अभिमान आहे मी मराठी बोलत असल्याचा. हं, मला अभिमान आहे मी मराठी शिकत असल्याचा. हं, मला अभिमान आहे मी या मराठी मातेत जन्म घेतल्याचा. आणि हं, मला अभिमान आहे मी मराठी असल्याचा. मराठी ही प्रत्येकाने बोललीच पाहिजे. आपल्या महाराष्ट्राची राज्यभाषा ही मराठी आहे. मराठी भाषेचे साहित्य देखील विपुल प्रमाणात उपलब्ध आहे. संत ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ अशा अनेक संतांनी भक्तीपर रचना, शाहिरांचे पोवाडे, स्त्रियांनी रचलेल्या घरगुती ओव्या, कथा, कादंबऱ्या, कविता असे अनेक साहित्य हे मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. मराठी भाषेची समृद्धी सर्वांनी मान्य केली आहे. प्रत्येकाला मराठी बोलण्याचा अभिमान असलाच पाहिजे, मग ती कोणत्याही जातीची असो किंवा कोणत्याही धर्माची. मराठी ही आपल्या महाराष्ट्राची राज्यभाषा तर आहेच, पण ते सर्व महाराष्ट्राची राज्यभाषा असून सुद्धा भारतात अनेक ठिकाणी मराठी बोलली जाते. संत ज्ञानेश्वर म्हणतात की माझ्या मराठी भाषेचे सामर्थ्य एवढे मोठे आहे, माझ्या मराठी भाषेचे सामर्थ्य एवढे मोठे आहे की ते अमृतालाही पैजेवर जिंकेल. मा माझी मराठी भाषा ही नदीप्रमाणे प्रवाही आहे, त्यामुळे मी माझ्या मराठी भाषेतील सर्व शब्द सामावून घेते. मी माझ्या मराठी भाषेतील सर्व शब्द हे सामावून घेते. त्यामुळेच नदीप्रमाणे आपल्या मराठी भाषेला देखील राजभाषा म्हणून दर्जा प्राप्त झालेला आहे. पण पण मराठी भाषेचा उपयोग प्रत्येक ठिकाणी होतो का, अशी भीती मनामध्ये निर्माण होते. इंग्रजांच्या वर्चस्वामुळे मराठी भाषा मागे पडू लागलेली आहे.
मराठी भाषा ही मागे पडू लागलेली आहे. माणूस जर फडफड इंग्रजी बोलत असला की तो खूप हुशार, त्याची नोकरी पक्की, अशी परिस्थिती या समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि याला आपलेच काही लोक जबाबदार आहेत. मराठी बोलतात आणि इंग्रजी माध्यम असलेल्या शाळांमध्ये मुलांना घालतात. बघा, माझा कोणत्याही माध्यमाला, कोणत्याही भाषेला विरोध नाही, पण आपल्या मराठी हा विषय प्रत्येक शाळेतून अनिवार्य असलाच पाहिजे. माझी मराठी किती शोभिवंत आणि किती परिपक्व आहे हे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजवावे यासाठी बालसंमेलन, ग्रंथ प्रदर्शन यांसारखे कार्यक्रमाचे आयोजन केले पाहिजे. उपलब्ध साधनांच्या माहितीमधून मराठी भाषेचा गोडवा सर्वांपर्यंत पोहोचवला पाहिजे. प्रत्येक माणसाने जर आपल्या घरामध्ये चांगल्या पद्धतीने मराठी बोलली तर प्रत्येकाच्या मुलांमध्ये मराठी ह्या भाषेचा आदर निर्माण होईल. उद्योग क्षेत्राची भाषा जर मराठी झाली तर गावी ओस पडणार नाही आणि लो शहराची लोकसंख्या देखील वाढणार नाही. तंत्रज्ञान जर मराठीतून गावातल्या लोकांपर्यंत पोहोचले तर प्रश्नच उरणार नाही. म्हणजेच शहरातील प्रगती ही गावातल्या लोकांपर्यंत पोहोचेल. उपलब्ध माहिती जर मराठीतून गावातल्या लोकांपर्यंत पोहोचली तर शेतकरी आपले शेतात आधुनिक पद्धतीने उत्पन्न करून आपल्या शेतातील उत्पन्न हे वाढवतील. म्हणूनच तर मला म्हणावेसे वाटते की माझ्या मराठी मातेचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातेचा लावा ललाटास टिळा, तिच्या संगेने झाल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, तिच्या संगेने झाल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, तिच्या खुशीत जन्मले हे कनक हे राहतं, तिच्या खुशीत जन्मले हे कनक हे राहतं, तिच्या दुर्गंधीराने झाली मृत्यूवरी मात, तिच्या दुर्गंधीराने झाली मृत्यूवरी मात. कुसुमाग्रज यांच्या या कवितेने अवघ्या मराठी जनांना मान दिला. मराठी भाषेला मान सन्मान मिळवण्यासाठी कुसुमाग्रज हे आयुष्यभर प्रयत्न करत राहिले. म्हणूनच तर त्यांच्या जन्मदिनाला म्हणजेच सत्तावीस फेब्रुवारीला मराठी दिन साजरा केला जातो. रशिया, ऑस्ट्रेलिया अशा अनेक देशांमध्ये रशिया, ऑस्ट्रेलिया अशा अनेक देशांमध्ये मराठी भाषेचे चव्वेचाळीस केंद्र उपलब्ध आहेत उपलब्ध आहेत. मराठी बोलण्याचा सर्वात मोठा वाटा माझ्या महाराष्ट्राचा आहे. म्हणून मला अभिमान वाटतो मी महाराष्ट्रामध्ये जन्म घेतल्याचा. माझ्या मराठी भाषेची थोरली सांगावी तेवढी कमीच आहे. माझ्या मराठी भाषेची थोरली सांगावी तेवढी कमीच आहे. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की माझ्या मराठी भाषेचे सौंदर्य जपा, तिचा अमृताशी घेणारी गोडवा जपा, तिचा अमृताशी घेणारी गोडवा जपा. आणि प्रत्येकाने मराठी ही बोललीच पाहिजे, कारण तिचे इतके सौंदर्य कोठेच नाही, कारण तिचे इतके सौंदर्य कोठेच नाही. मला इथे बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार मानते. जय हिंद, जय भारत.